Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छित आहे की कपड्याला इंटरलॉक किंवा ओव्हरलॉक कसं टाकायचं. बऱ्याच भगिनी काय करतात, घरी sitiching करतात लहान मुलांचे फ्रॉक्स वगैरे, आणि त्यांच्याकडे लॉक टाकण्यासाठी किंवा इंटरलॉक किंवा ओव्हरलॉक टाकण्यासाठी मशीन जी असते ती नसते. त्यांसाठी हा पर्याय खूपच उत्तम आहे. तुम्ही घरच्या घरी हाताने ओवरलाॅक किंवा इंटरलॉक टाकू शकता. जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते तसे स्टेप बाय स्टेप जर तुम्ही फॉलो केला तर घरच्या घरी तुम्हाला ओवरलॉक टाकता येईल. ठीक आहे, तर सुरुवातीला मी इथं तुम्हाला सॅम्पल दाखवण्यासाठी कापड घेतलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही सुद्धा सुरुवातीला अशा सॅम्पल कापडावरती ट्राय करून बघायचं आहे. आणि मी इथं वेगळ्या कलरचा दोरा घेतलेला आहे जेणेकरून तुम्हाला समजावं त्यासाठी. हात शिलाईला जी आपण सुई वापरतो ना sitiching करताना, ती सुई मी इथे यूज केलेली आहे. ठीक आहे, डबल पदरी दोरा घ्यायचा आहे तुम्हाला आणि गाठ मारून घ्यायची आहे. गाठ जी आहे ती वरती मारायची आणि त्यानंतर ओव्हरलुकची जी दुसरी टीप असते ती आपल्याला खाली आला यायला हवी. ठीक आहे, तर बघू शकता ओव्हरलॉक टाकत असताना आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं अंतर ठेवायचं आणि त्यानंतर लांबून व्यवस्थितरित्या दोन दोऱ्याच्या मधून आपल्याला सुई व्यवस्थित वरती घ्यायची आहे. जसं की मी इथं तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे तसं. जर तुम्हाला ही पद्धत आवडली किंवा म्हणजे आवडणारच शंभर टक्के, तरीसुद्धा मी सांगते, जरी आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि काय चुकलं असेल तर मला कमेंट करून सांगासुद्धा. ठीक आहे, आपल्याला थोडंसं ओव्हरलॉक केल्या ओव्हरलॉक केल्यानंतर एकदा ट्राय करून पाठीमागे फिरवून बघायचं व्यवस्थित टीप बसते की न बसते. ठीक आहे, जशी मशीनवरती तुम्ही ओव्हरलॉक कराल तसं सेम टू सेम तुम्हाला इथे शिलाई मशीनवरती सुद्धा सॉरी हाताने सुद्धा तुम्हाला ओव्हरलॉक करता येईल. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, दोन तीनदा ट्राय करायचं आहे अशा प्रकारे अशी ही टिप्स किंवा ही पद्धत वापरून. एक जुने दोन तीन ब्लाऊजचे कापड वगैरे घ्यायचे छोटे छोटेसे, जसं मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे ना, अगदी सेम टू सेम. आणि त्यानंतर ट्राय करून बघायचं आपल्याला व्यवस्थित बसतं की न बसतं. आता ओव्हरलॉकची टीप जी आहे तुम्हाला जर जवळजवळ हवी असेल तर तुम्हाला डिस्टन्स जो आहे तो थोडासा कमी करायचा आहे. आता मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवण्यासाठी थोडंसं अंतर पण घेतलेलं आहे आणि शिवाय तो थोडासा व्हिडिओ झूम केल्यामुळे तुम्हाला मोठं पण दिसत असाल. ठीक आहे एव्हरीवन, तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. आणि तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, काय कोणत्याही व्हिडिओवरती काही मी विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता जर समजा तुमचा जो ओव्हरलॉकची टीप आहे तर ती जर एकदम सरळ रेषेत यावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ओव्हरलॉकचं काय करायचं आहे, खडूने एक तुम्हाला टीप सॉरी एक लाईन अंडरलाईन अशा प्रकारे करून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला समजेल मग ती तुमची जी ओव्हरलॉकची सॉरी ओव्हरलॉकची जी टीप आहे ते एकदम सरळ रेषामध्ये येईल. ठीक आहे एव्हरीवन, तर ही सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. जरी म्हणजे इतकं इम्पॉर्टंट वाटत नसलं तरीसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे लाईन मारून त्यानंतर अशा प्रकारे ओवरलॉक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, मी आता सगळे काही ओवरलॉक करून सॉरी ओवरलॉक करून घेते. तुम्ही माझ्या शब्दाकडे लक्ष देऊ नका, कारण मला ओवरलॉक म्हणताना किंवा इंटरलॉक म्हणताना थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होत आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे जो दोरा आहे ना तो व्यवस्थित दोन्ही दोऱ्याच्या मधूनच आपल्याला सुईचा जो भाग आहे ना तो वरती सुई घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे तशा प्र पद्धतीने जर तुम्ही ओवरलॉक टाकला तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या घरच्या घरी हाताने ओवरलॉक टाकता येईल आणि तुमचे जर तुम्ही घरात काही स्टिच केलं असेल तर त्याला तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. ठीक आहे, सो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कोण लहान मुलांचे ड्रेस वगैरे स्टिच करत असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण इंटरलॉक किंवा ओव्हरलॉक टाकण्याचं टाकण्याची गरज ही जे छोटे छोटे लहान मुलांचे कपडे म्हणा किंवा मोठ्या वन पीस वगैरे शिवतात ना त्यांच्यासाठीच खूप गरजेचं असतं. ठीक आहे, सो I hope तुम्हाला समजलं असेल. बघू शकता आता आपण इथं लॉक टाकणार आहोत. एंडला लॉक टाकणंसुद्धा खूप गरजेचं आहे, नसेल तर ते पूर्ण उसवत जातं. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे लॉक टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता फायनली जे आहे ते लॉक मी इथे टाकून घेतलेलं आहे. ठीक आहे, नंतर तुम्ही दोरा जो आहे तो अशा व्यवस्थित करू शकता, बघू शकताय. आणि जर तुम्हाला इंटरलॉक लहान पाहिजे नसेल तर तुम्ही टिपची जे अंतर आहे ते कमी करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत.